तीन पक्ष एकत्रित घटक पक्ष म्हणून सत्तेत असताना भाजप आणि राष्ट्रवादीच का निवडली आणि शिवसेनेला बाजूला का ठेवलं?
नाही, महाडमध्ये कसं आहे, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष आपापल्या कार्यकर्त्याला संरक्षित करत असतो. त्यामुळे स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या युती या ठिकाणी घडत असतात. पण एक गोष्ट 100% खरी आहे की महायुतीचे तिन्ही पक्ष या महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतायत आणि त्यापैकी दोन पक्ष आज महाडमध्ये एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे इथे दोन पक्ष महायुतीतले एकत्रित आले असल्या कारणानं इथे महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
महायुती म्हणून जर का एकत्र असतात तर वेगळं इलेक्शन लागलं नसतं किंवा एक साईड सीट आले असते भरपूर मताने, असं वाटत नाही का?
हो, साहजिकच आहे ना.
मग तसे प्रयत्न का नाही झाले?
नाही मग प्रयत्न होतील अजूनही, करू अजूनही. अजून एकच इलेक्शन झालेलं आहे, पुढल्या इलेक्शनला करू.
दादा, ही जी युती आहे राष्ट्रवादी आणि भाजपची, ही आता उघड झालंय की शिवसेनेच्या जिव्हारी लागलंय. खास करून अलिबागचे आमदार महेंद्र दळवींनी काल पेणमध्ये टीका केली, राष्ट्रवादीवर करताना सोबत भाजपला पण टार्गेट केलंय, कसं बघता?
नाही, मी ती काही टीका काही पाहिलेली नाही, ऐकलेली नाही. मी सुद्धा संयमी कार्यकर्ता आहे आणि संयमी कार्यकर्ता असल्या कारणाने सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न मी शेवटपर्यंत या ठिकाणी करणार आहे. त्याच वेळी ज्याच्याशी ज्या ज्या ठिकाणी युती होईल त्यांच्याशी सुद्धा त्या त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणानं करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न नाही, 110% खात्रीनं राहील.
धन्यवाद.